हे ना सकाळच नाश्ता करतायत आणि आईने चहा घेतला म्हणून घेत नाही ती नाश्ता. तर इकडं भांडी सुकत टाकलेत, पटकन सुकतात ना त्यामुळे, नाही तर ट्रेमध्ये ओलेच राहतात. इकडे तुम्हाला दाखवते, आज बर्थडे आहे माझ्या भावाचा, त्यामुळं आज तुम्हाला बर्थडेचाच रुटीन दिसेल. तर सकाळ सकाळ बघा रितिकाला डब्याला भाजी केली होती पनीरची, तर वहिनीने सगळ्यांसाठीच पनीरची भाजी केली, कारण भावाला पण आवडते ना पनीरची भाजी म्हणून. तर नंतर पुढचं पण तुम्हाला दाखवेन मी काय आम्ही स्वयंपाक केला बर्थडेसाठी. तर हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुमचे आणि आमचे सुखाचे आनंदाचे दिवस येऊ देत कायम, जे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि आज बर्थडे आहे, म्हणजे तशी तर रोजच देवपूजा करतात दादा, आज बर्थडे आहे त्यामुळे सकाळी छान अशी देवपूजा करून घेतलेली आहे. छान वाटतंय मस्तपैकी. आणि इथे वरती नवनाथ वगैरे महाराजांचा ग्रंथ आहे, तर त्यांचे त्यांच्यावर पण रोज म्हणजे एक फुलं अक्षदा वगैरे तरी ठेवतात दादा. आणि हा बघा हा फोटो दुकानातला लावला इथं. इथं गौराई आणि शंकर आहे, जे हरताळकेला पूजा करतो ना आपण, ते त्यांची पण रोज पूजा केली जाते, म्हणजे असंच त्यांना ठेवलं जात नाही, त्यांचा पण मान सन्मान केला जातो रोज. तर छान अशी पूजा झाली सकाळ सकाळ. आज आम्ही साधाच असा घरगुतीच बर्थडे करणार आहे. आणि सकाळच पाऊस पण होता आणि रात्री पण पाऊस पडत होता आणि सकाळी पण पडत होता. असं बाहेर छान वातावरण आहे, खूप भारी वाटतं. आणि हा गुलमोहरचं झाड एवढं सुंदर वाटतं, छान पहाटेची वाऱ्याची झुळूक येते, त्यामुळे छान वाटतं. असं झोपेतनं ना उठूच नाही वाटत. छोट्या मुलांसाठी ना गार्डन आहे, हे आमच्या गॅलरीमधूनच दिसतंय बघा गार्डनचा व्ह्यू. संध्याकाळचे खूप सारे मुलं खेळत असतात तिथं. स्टार बाजारमधून फळं आणि भाज्या घेऊन आले दादा, तर आई सगळे करते बघा. फळं थोडीशी आणलेली आहेत आणि ह्याच्यात पण काय काय सामान आहे, साखर तांदूळ वगैरे आहे.
नाही उघड आता.
हम्म.
हम्म. ए बाई, फाडू नकोस ना, एवढं चांगलं बनवलंयस तर.
फारच नाही. अरे हा फुल यायला पण तर पाहिजे.
बघा माझी बहीण भावासाठी आळूची वडी करते, वहिनीने पनीरची भाजी केली आणि बहीण आळूच्या वड्या करते. आळूच्या वड्या तर सगळ्यांनाच आवडतात. सगळं हिनेच केलं नाही स्वतः, पीठ वगैरे भिजवायचं, चिंचेचं पाणी टाकायचं म्हणजे छान टेस्ट येते त्याला. आळूची पानं पण तिनेच विकत जाऊन आणलं नाहीत बाहेर जाऊन. इकडे गरम पाणी करायला ठेवलंय, तिने पानं बाहेर जाऊन आणलं आणि आळूच्या वड्या करते, कारण आज बर्थडे आहे तर सगळ्यांनाच आवडतात म्हणा, त्यामुळे जरा छान वाटतं आळूची वडी ताटामध्ये असल्यावर, जरा देखणं दिसतं ताट जेवणाचं. सुरी सुरी सुरीने चेक कर.
वीस मिनिटं स्टीम दिले. बघा किती छान वाघ झालेत झालेत. गॅस बंद कर आता.
त्यांची पक्कड एक इंटरनॅशनल इंटरनॅशनल पक्कड.
वाव, किती छान वड्या केल्यात, मस्तच. ओ my God, गरम गरम अळूची वडी अशा वाफवलेल्या पण छान लागतात ना, अशा पिंट्याला जास्त आवडतात. आई बाई स्वयंपाक करतायत. पाहिजे ना सगळं. बर्थडेसाठी जे जेवण केलेलं आहे ते साधं जेवण केलं. चपाती आहे, याच्यात भात आहे आणि याच्यात काय दूध दूध आहे. हे डाळ केले, आळूचे वडे तळलेले आहे, पनीरची भाजी आहे आणि इकडं वालाची उसळ मी मगाशी सांगितली ना ती आहे. तर सिम्पल जेवण आहे. तर बड्डे दिवशी आता केक आणायला गेलेत रितिका वगैरे. आता थोड्या वेळानं आम्ही बड्डे करू.
धर हॅपी बर्थडे तुला.
Thank you. थांब जरा, थांब.
अगं मी सांगतो ना, या सगळ्यात आहे ना मी तुझ्या सोबतच आहे. हे बघ, जान्हवीची आठवण तर आपल्याला येतच राहणार आहे सतत, पण तिची कमतरता भासू नये म्हणून तुला उभं राहणं खूप गरजेचं आहे आता.
किती साधं बोलता, पण तुम्ही बोललेलं सगळं पटतं.
बरोबर.
मी आले.
नाही ग, लय कंटाळा आलाय, नट्टा पट्टा करायचा.
हो काकू झोपली आत्ताच. दमून दमून शेवटी झोप लागली तिला.
पण न झोपता झोपली.
या घरात कुठे कोणाला येऊन जाता
त्या सुजाता मॅडम अशा साड्या नेसायच्या माहितीये ना?
सूट नाही होते तिला.
हा, ताट ताट एकदम.
दिलंय तिला.
बाई बघ.
पहिले केक कापूया ना की ओवाळायचं पहिले?
ओळखा ना, एक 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 ओवाळा, चल सुरुवात कर तुझं.
या आलं ना.
काय टोपी पण नाही आणली, मस्त टोपी आहे का जवळ?
जा जा.
जवळ असेल तर.
अरे
तिथं बस ना बाई, बाबांजवळ बसायचं असतं.
तांदूळ ना तो
बर्थडे बर्थडे बॉयच्या जवळ बसायचं असतं, माहितीये का?
हे काय आहे? अरे रुपया राहिला ते आता करायचा. अरे देवा, त्याला तर भरवायचं पण राहिलं.
इकडे पुढे पा मॅम, पुढे.
मस्त दिसतं नाही का?
मी जाते साईडला, झालं माझं लगेचच आहे.
हा.
हे चावती साडी लय टोचते.
दादा येऊ देत बिचारे.
Happy birthday to you, happy birthday to you, may God bless you, happy birthday to you, God bless you, happy birthday to you.
राहिलं हे घाल.
आईचं पण काढते, इकडे ये ना ताई, इकडं का?
लय पागल आहे.
थोडं थोडं घ्या, मी नंतर खाऊ आता.
हॅपी बर्थडे करा.
थांबले ते का नका.
पीठ मार करतो रश्मी.
हे घे.
काय खाऊन टाकते आत्ता? नको ना, नंतर खाऊया आता.
हे काय हिच्याकडे?